नमस्कार मित्रांनो, आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना या संदर्भात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थ्यांसाठी खुश खबर आहे की संजय गांधी निराधार योजना या लाभार्थ्यांना मागील महिन्यातच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यांमध्ये जमा झाले आहेत. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा पुढील टप्प्यातील चार महिन्याचे पैसे हे शासनाने मंजूर केले आहे. मग हे पैसे आपल्याला कधी मिळतील, केव्हा मिळतील आणि कशा स्वरूपात मिळतील आणि ते आता सध्या कोणाकडे जमा केले आहे आणि कोणाच्या मार्फत आपल्याला ते मिळणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तरुण तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस तसेच पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्रीस या ठिकाणी ही योजना लाभ देत असते. केवळ निराधार घटकांना या योजनेचा फायदा मिळत असतो. तर मित्रांनो, यांना या योजनेचा फायदा मिळावा म्हणून शासनाने हा निधी वितरित केला आहे. तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, मग आजच्या या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ती आपण बघूया. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. या ठिकाणी या जी आरमध्ये स्पष्ट दिलेले आहे. तर मित्रांनो, मग महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेविषयी माहिती बघणार आहोत. तर वृद्ध आणि भूमिहीन शेतमजुरा मजुरांना अर्थसहाय्य योजना या संदर्भातील आपण नवीन व्हिडिओ बनवू, त्यामध्ये या संदर्भात सविस्तर माहिती देऊयात. तर मित्रांनो, मग या शासन निर्णयामध्ये सांगितले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी या ठिकाणी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये हे वर्षासाठी मंजूर केलेले आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनु अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी दहा कोटी सेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये हे या चार महिन्यासाठी हा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. मग सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जून जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरिता वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रांप्रमाणे निधी निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देत देण्यात येत आहे. मग सर्व विभागीय आयुक्तांना यांना कळवण्यात येते की त्यांनी सोबत जोडलेल्या विवरणपत्र अ मध्ये जी माहिती दिली आहे त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे असे या ठिकाणी सूचना दिलेली आहे. विवरणपत्र अ सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या ठिकाणी अनुक्रमांक विभागीय आयुक्त आणि त्या ठिकाणी निधी वितरित केल्याचा संगणक संकेतांकही दिलेला आहे आणि जे वेतन दिलेलं आहे चार महिन्याचं ती किती रक्कम आहे विभागवार या ठिकाणी दिलेली आहे. तर मग बघूयात, पुणे विभागीय आयुक्तांच्या खात्यावर या ठिकाणी एक कोटी त्र्याऐंशी लाख बावन्न हजार एकशे साठ रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच विभागीय आयुक्त कोकण यांच्या खात्यावर एक कोटी शहात्तर लाख तेवीस हजार एकशे पन्नास रुपये हा निधी संजय गांधी निराधार योजनेसाठी वितरित करण्यात आला आहे. विभागीय आयुक्त नाशिक यांच्या खात्यावर दोन कोटी चार लाख नऊशे साठ रुपये एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच नागपूर विभाग एक कोटी सदुसष्ट लाख एक्क्याण्णव हजार सत्तर रुपये, अमरावती विभाग एक कोटी शहात्तर लाख सोळा हजार सत्तर रुपये, औरंगाबाद विभाग एक कोटी एकोणचाळीस लाख तीन हजार सातशे ऐंशी रुपये असे एकूण दहा कोटी शेहेचाळीस लाख सत्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये हे या पुढील चार महिन्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. आणि त्यांना सूचना देण्यात आल्या आहे की जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तालुक्यांपर्यंत हा निधी आवश्यकतेनुसार वाटप करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढील चार महिन्याचे अनुदान हे या ठिकाणी विभागीय आयुक्तांना मिळालेले आहे. ते आता लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर ते वर्ग करतील आणि नंतर जिल्हाधिकारी लाभार्थ्यांच्या संख्येप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला हा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी या लाभार्थ्यांना लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही त्यांच्या बँकेत जाऊन त्यांचे खाते चेक करता येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल पुन्हा आपले धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.